जय महाराष्ट्र मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे नागपूरमध्ये झालेल्या एका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, ही जी निवडणूक आहे ती निवडणूक बॅलेट पेपरवर घेण्यात आली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला त्या निवडणुकीमध्ये एकही जागा मिळत मिळाली नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला त्या निवडणुकीमध्ये शून्य जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का बसला असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नेमकं नागपूरमधील कोणती निवडणूक आहे आणि कोणत्या निवडणुकीमध्ये आणि कोणत्या निवडणुकीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान झालं आहे आणि खरंच भारतीय जनता पक्षाला तिथे एकही मत पडलं नाही का, ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नागपूरमधील एका सोसायटीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला बॅलेट पेपरवर झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकसुद्धा जागा मिळाली नसल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला नागपूर जिल्हा म्हणजेच मित्रांनो भाजप या पक्षाचा गड म्हणून ओळख असलेला जिल्हा आहे आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा याच जिल्ह्यामधून निवडून येतात आणि त्याच जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला एकही जागा निवडून आणता आली नाही. त्यामुळे मित्रांनो, आता अशी चर्चा सुरू झाली आहे की मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला स्वतःचा गडही राखता आला नाही. म्हणजेच मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांना स्वतःचा गडही राखता आला नाही असे आता चर्चा सुरू झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, जर येणाऱ्या काही निवडणुका बॅलेट पेपरवर घेतल्या तर भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का हा येणाऱ्या काही निवडणुका बॅलेट पेपरवर घेतल्या तर भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे रिझल्ट लागणार असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की नेमकी कशाची निवडणूक होती ते आपण बघूया. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील एका सोसायटीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळालं असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, बारा जागापैकी काँग्रेस या पक्षाला दहा जागा आणि इतर पक्षाला दोन जागा. म्हणजेच मित्रांनो, जे भारतीय जनता पक्षाचा गड असलेला जिल्हा म्हणून ओळख असलेला जिल्हा नागपूर जिल्ह्यामध्येच बारापैकी शून्य जागा या भाजप या पक्षाला मिळाला असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वात मोठा धक्का हा भारतीय जनता पक्षाला आणि देवेंद्र फडणवीस यांना मिळाला असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, आता तिथं असं बोललं जात आहे की येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये सुद्धा जर बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला एक सुद्धा महानगरपालिका हातामध्ये येणार नाही अशी आता चर्चा चालू झाली आहे. पण मित्रांनो, जर अशा काही निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला डोकंदुखीचं काम असल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला जर स्वतःचा गड हे राखता येत नसेल तर ते महाराष्ट्र महाराष्ट्र काय सांभाळणार अशी सुद्धा एक चर्चा सुरू झाली आहे.
म्हणजेच मित्रांनो, तिथले विरोधक किती टीका करत आहेत.
पण मित्रांनो, दुसरीकडून अशी सुद्धा चर्चा आहे की त्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचा काहीही संबंध नाहीये. पण मित्रांनो, जर या निवडणुकीमध्ये जर भारतीय जनता पक्षाचा जर संबंध असेल तर ही गोष्ट ही भारतीय जनता पक्षासाठी सर्वात मोठा धक्का देणारी असणार आहे. कारण मित्रांनो, भारतीय जनता पक्षाच्या हक्काचा जिल्हा म्हणून ओळख असलेला जिल्हा म्हणजे नागपूर जिल्हा. कारण मित्रांनो, देवेंद्र फडणवीस त्याच जिल्ह्यामधून निवडून येतात आणि तिथंच मित्रांनो नितीन गडकरी सुद्धा त्याच जिल्ह्यामधून निवडून येतात. म्हणजेच मित्रांनो, नागपूर या जिल्ह्याचा खासदार हे नितीन गडकरी आहेत आणि त्याच जिल्ह्यामध्ये जर भाजप या पक्षाला जर असं काही झालं असेल तर हे भारतीय जनता पक्षासाठी डोकेदुखीचं काम आहे. पण मित्रांनो, आता अशी चर्चा आहे की ही निवडणूक आहे ही भारतीय जनता पक्षाने लढवलीच नसून ती भारतीय जनता पक्षाच्या एका मित्र पक्षाने लढवली होती आणि त्या मित्र पक्षाला झालेल्या निवडणुकीमध्ये एकही जागा जिंकता आली नाही नसल्यामुळे काँग्रेस या पक्ष विनाकारण भारतीय जनता पक्षावर टीका करत असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, यात नक्की काय खरं आहे? खरंच जर बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला खरंच महाराष्ट्रातील येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये काय फरक पडणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आणि त्यातच मित्रांनो नागपूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला जर बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या तर भारतीय जनता पक्षाला नागपूर महानगरपालिकेवर सत्ता मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.